मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
गायत्री क्लॉथ सेंटरचे शानदार उद्घाटन. श्रमिक नगर परिसरातील गंगासागर नगरमध्ये दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर गायत्री क्लॉथ सेंटर या कापड दुकानाचे उद्घाटन परमपूज्य जनार्दन स्वामी महाराज यांचे परमशिष्य परशुराम गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या दसरा अर्थात विजयादशमी या शुभ मुहूर्तावर सोनवणे परिवाराच्या वतीने या शॉपचे उद्घाटन करण्यात आले आहे. या निमित्ताने सोनवणे परिवाराने कापड व्यवसायात पदार्पण केले आहे. कष्ट, परिश्रम, जिद्द या जोरावर मराठी माणूस व्यवसायात प्रगती करू शकतो, याचे आदर्श उदाहरण म्हणजे सोनवणे परिवार आहे. व्यवसाय केल्याने माणूस प्रगतिशील होऊ शकतो. नोकरी करण्यापेक्षा व्यवसायाला महत्त्व देणाऱ्या सोनवणे कुटुंबाने हे यशस्वी पाऊल टाकले आहे. कापड व्यवसायातील साड्या, डिझायनर साड्या, युवतींसाठी टॉप, मुला-मुलींसाठी जीन्स यासह विविध व्हरायटीचे कपडे उपलब्ध असल्याचे यावेळी संचालकांनी सांगितले. तर विजयादशमीपासून दिवाळीपर्यंत कपडे खरेदीवर 30% सूट असल्याचेही यावेळी संचालकांनी सांगितले आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी परिसरातील नागरिक, महिला, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या शॉपचे संचालक सोमनाथ सोनवणे, कृष्णा सोनवणे, गणेश सोनवणे, गायत्री सोनवणे, संगीता सोनवणे, सारिका सोनवणे यांनी परमपूज्य परशुराम गिरी महाराज यांचे स्वागत केले. यावेळी बाबाजींनी या कुटुंबांना भरभरून आशीर्वाद दिले. अतिशय शानदार पद्धतीने गायत्री क्लॉथ सेंटरचे उद्घाटन झाले. परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी, महिलांनी गायत्री क्लॉथ सेंटरमध्ये येऊन खरेदी करावे असे आवाहन यावेळी संचालकांनी केले आहे. या कार्यक्रमास ज्ञानेश्वर थोरात व गोविंद माळी यांनीही सदिच्छा भेट दिली होती.
राष्ट्रसंत श्री संत जनार्दन स्वामी यांचे परमशिष्य श्री परशुराम गिरीजी महाराज यांचे हस्ते श्री गायत्री क्लॉथ सेंटर या आमच्या कापड दुकानाचे नवीन ओपनिंग केलेले आहे. त्यानिमित्ताने दसरा ते दिवाळी ह्या पिरियडमध्ये 30% सूट देण्यात आली आहे. तरी सर्वांनी अवश्य भेट देऊन या संधीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार. सर्वांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आज श्रमिकनगर येथे श्रमिकनगरवासियांच्या सेवेमध्ये आम्ही आज गायत्री क्लॉथ सेंटर घेऊन आलेलो आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारच्या कपड्यांमध्ये तुम्हाला व्हरायटीजमध्ये योग्य दरात वस्तू मिळतील. आणि आज दसऱ्यापासून ते दिवाळीपर्यंत आमच्याकडे कंपल्सरी सर्व प्रकारच्या कपड्यांवर 30% सवलत मिळणार आहे. तरी सर्वांना आवाहन आहे की प्रत्येकाने दुकानास अवश्य भेट देऊन या सवलतीचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. आज परमपूज्य बाबाजी श्री जनार्दन स्वामी महाराज यांचे परमशिष्य श्री परशुराम गिरीजी महाराज यांच्या हस्ते आज आमच्या गायत्री क्लॉथ सेंटर या दुकानाचे उद्घाटन झालेले आहे. तरी श्रमिकनगर परिसरातील सर्वांना आवाहन आहे की दुकानास एकदा अवश्य भेट देऊन दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत सुरू असलेल्या आमच्या कंपल्सरी 30% डिस्काउंट या ऑफरचा लाभ घ्यावा ही विनंती.
जय बाबाजी. आमच्याकडे कपड्याच्या दुकानाची ओपनिंग झाली आहे. आमच्या दुकानाचं नाव आहे गायत्री क्लॉथ सेंटर. तर आमच्या दुकानात प्रत्येक लहान पोरापासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारचे कपडे आहेत. तर आमच्याकडे एक डिस्काउंट आहे, दसरा ते दिवाळी 30% डिस्काउंट आहे प्रत्येक कपड्यावर. तर सगळ्यांनी आवर्जून आमच्या दुकानाला भेट द्या. आमच्याकडे मुलींच्या स्पेशल कुर्ती आहे, शॉर्ट्स कुर्ती आहे, फॉर्मल पॅन्ट आहे, मोठ्या कुर्ती आहे, परत नाईट वेअर सुद्धा आहे. आणि तसंच साड्यांमध्ये पण भरपूर ब्रँड आहे. सिल्कची साडी आहे, ऑर्गन्झा आहे, परत नवीन ब्रँड आलेले त्याच्या पण वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या आहे. प्लस आमच्याकडे लहान मुलींचे फॅशनेबल फ्रॉक्स वगैरे सगळे आहे.
बाबाजी, आज दसऱ्यानिमित्त आणि तसंच सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपा आशीर्वादाने आज आम्ही गायत्री क्लॉथ सेंटर हे ओपन केलेलं आहे. आणि तसंच आमच्याकडं दिवाळी ते दसरा 30% ऑफर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मेन्स वेअर, लेडीज वेअर आणि किड्स वेअर याच्यामध्ये सगळे कपडे अवेलेबल आहे. तसंच तुम्ही एकदा याला भेट द्या शॉपला. आणि आमच्याकडं टी शर्टपासून तर जीन्स पॅन्टपर्यंत आणि फॉर्मल पॅन्टपर्यंत सगळं अवेलेबल आहे. श्रमिक नगर परिसरातील आणि शिवाजीनगर आणि अशोकनगर परिसरातील जास्तीत जास्त लोक नागरिकांनी आमच्या शॉपला भेट द्यावी हीच माझी विनंती. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.